कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हॅलो,
आता आंबळे बोलतो म्हणलं मी, काय झालंय?
तुम्ही इथं या, आल्याच्या नंतर तुम्हाला सगळी हिस्ट्री सांगतो.
आणि तुम्ही अर्जंट मध्ये तिथून बसा, संध्याकाळी बरी इथं आले पाहिजे.
अर्जंट मध्ये घरी या,
बर बर.
हा,
अर्जंट मध्ये घरी या. नसलं येता येत मग तुम्हाला तर तसं सांगा.
बर येतो आम्ही, पण मग काय झालं नाही.
हा या या, तुम्हाला आल्याच्या नंतर मेळ लागेल, तुम्ही या इकडं.
तुम्ही आत्ताच्या आत्ता तिथून गाडीत बसले पाहिजे.
बर बर बर.
तुमचं कसं यायचं तसं या. आकाश बनसोडे आणि बनसोडे बाई, तुम्ही मामा आहेत ना, सुभाष मामा आहेत का?
हा.
हा तेच आहे. मी काय म्हणतो भाऊ, हॅलो, कुठं आहे का ते वाडा?
हा हा या. हा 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 तुम्ही या इथं.
कुठं आहे त्या?
इथं आल्याच्या नंतर तुम्हाला सगळं माहिती बसन भेटन, सगळे मेळ लागेल, या तुम्ही.
तुम्ही काय करा, त्याला आता जे मारहाण केली असेल ते करा, पण आता हात बोट नका लावू त्याला.
या तुम्ही इथं या, इथं आल्याच्या नंतर मेळ लागेल, या इकडं.
त्याला मारू गिरू नका, आम्ही येऊ तर आता जे मारलं ते मारलं मामाचे, तुम्ही बरं मारलं ते तसं काय मग म्हणणं नाही, पण आता नका मारू.
हा हा मामा म्हणून बरे आमच्या, या तुम्ही इथं आता.
हा येतो आम्ही, येऊ राहिलो तिकडं.
हा या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.